नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे हॉलमध्ये बसलेले सुधाकर भाऊ मात्र खूप टेन्शनमध्ये असतात, कारण कधी सत्यजित सुटून घरी येईल असं त्यांना झालेलं असतं. पण मात्र निरूपा त्यांना म्हणू लागते, तुमचा तो पनोती पोरगा काही सुटून घरी येणार नाही आणि जर समजा तसं झालंच, ती फुलवाली जर त्या पनोतीला घेऊन घरी आली तर मी माझं तोंड काळं करून घेईल. आता निरूपाचे हे शब्द तोंडातनं निघताच आता दरवाजात मात्र मीरा हजर झालेली असते. मीराने आता सत्याला जेलमधनं सोडवून आणलेलं असतं. सत्याचा हात असा आपल्या हातात घट्ट पकडत मीरा सत्याला घेऊन आलेली असते. आता मात्र सत्या आणि मीराला दरवाजात बघता सगळ्यांना धक्काच बसतो. सुधाकर भाऊ मात्र खूपच खुश होतात. इकडे निरूपाचं तोंड तर आ वाचलेलं असतं, कारण आता ती बोलून बसलेली असते ना, जर तो पनोती सुटून घरी आला तर मी माझं तोंड काळं करून घेईल. आता मीरा मात्र हसतच सत्याला घेऊन घरात येते. पंकज, देविका दोघेही आता मम्माकडे बघत असतात. मम्मा हे सगळं काय बोलून बसली, आता ही मीरा काही मम्माला सोडणार नाही असे त्यांना वाटू लागते. त्याच वेळेस आता मीरा लगेच निरूपासमोर सत्याला घेऊन येते आणि म्हणू लागते, सासूबाई बघा मी माझ्या नवऱ्याला सोडवून आणलं बरं का. आता निरूपा रागानेच मीराकडे बघू लागते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा बघ बघ मीरा जे बोलते ना ते करून दाखवते बरं का, बघ ती सत्यजितला सोडावून घरी घेऊन आली. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, हो सोडलं असेल आत्तापुरतं, पण याने एका माणसाचा खून केलाय, मारलं एका माणसाला, त्यामुळे सहजासहजी अशी याची सुटका होणार नाही. बघ पोलीस केव्हा येतील आणि पुन्हा याला घेऊन जातील. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, नाही सासूबाई असं काही होणार नाही, कारण यांनी काही केले नाही, हे निर्दोष आहे आणि जसं मी यांना आज जामीन मिळवून सोडवून आणलंय ना तसंच लवकरात लवकर हे निर्दोष असल्याचंही मी सिद्ध करणार आणि यांना काय बी होणार नाही सासूबाई. आता मात्र निरूपाची तर बोलती बंद झालेली असते. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, सासूबाई कसं आहे ना, मी तुम्हाला दिलेला शब्द मी पाळलाय, मी म्हटले होते ना काय बी झालं तरी मी माझ्या नवऱ्याला सोडवावून घरी आणेल आणि सासूबाई मी माझा शब्द पाळलाय बरं का, मग आता मी तुम्हाला तुमच्या शब्दाची आठवण दे करून देते. तुम्ही काय बोलला होता सासूबाई, विसरलात का? आता निरूपा मात्र गप्प बसते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, थांबा सासूबाई मी आलेच, असे म्हणून मीरा आता लगेच तिथे हॉलमध्ये देवार असतो त्या देवासमोर जाऊन आता देवाला नमस्कार करते, कारण आज सत्या सुटून घरी आलेला असतो ना. आता लगेच देवाचा नमस्कार होताच मीरा किचनमध्ये जाते. देविका, पंकज, निरूपा तिघेही आता डोळे वटारून मीरा काय करते नेमकं बघत असतात.
मीरा आता किचनमधनं आपल्या हाताला काळं लावून येते. त्याच वेळेस आता लगेच ती निरूपा समोर येते आणि मला लागते, सासूबाई विसरलात का? तुम्ही बोलला होता जर तू तुझ्या नवऱ्याला घरी घेऊन आली तर तुम्ही तुमचं तोंड काळं कराल, मग करताय ना सासूबाई तोंड काळं? असे म्हणून आता लगेच मीरा आपला हात समोर करते. मीराने आपल्या हाताला काळं फासून आणलेलं असतं, कारण ते निरूपाचं तोंड काळं करायचं असतं ना. तेव्हा निरूपा मात्र घाबरते, मोठाले डोळे करून आता मीराकडे बघू लागते आणि मला लागते, ए मीरा, अगं तुझी एवढी हिंमत, तू माझं तोंड काळं करणार? बोल ना, तुझी एवढी हिंमत का? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो मी कुठे काय करते, मी फक्त तुम्ही जे बोललायत ना तेच करते. तुम्हीच बोलला होता ना तू तुझ्या नवऱ्याला जर सोडावून घरी आणलं तर मी माझं तोंड काळं करेल, मग करा की सासूबाई, अहो करा ना. आता निरूपा मात्र खूपच रागाने बघते आणि लागते, ए फुलवारी, माझ्यापासनं दूर राहायचं सांगून ठेवते. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो जर मग शब्द पाळता येत नाही तर बोलताच कशाला तुम्ही? इथून पुढे एक लक्षात ठेवा सासूबाई, जर करायचं जमत नसेल तर ते बोलत जाऊ नका. आता मात्र मीराने निरूपाला चांगलंच खुडवलेलं असतं. निरूपा मात्र गप्प बसते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, कसं आहे ना सासूबाई, माणसाच्या आयुष्यात ना शब्दाला खूप किंमत असते, त्यामुळे ना माणसाने बोलताना ना शंभर वेळा विचार करून बोलत जावा. वेल वाळतो पण बोल वाळत नाही सासूबाई हा. त्यामुळे इथून पुढे ना शब्द जर द्यायचा असेल ना तर तो पाळत जा आणि मगच शब्द देत जा. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण दिलेला शब्द म्हणजे ती आपली जबाबदारी असते सासूबाई, आणि जबाबदारीची जर जाणीव घेणं जमत नसेल ना तर सासूबाई इथून पुढे असले शब्द देत जाऊ नका. आता मात्र निरूपाला तर काय बोलावं काही सुचत नसतं. निरूपा भामट्यापणाने आता गप्प उभी असते. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ आणि सत्यजित मात्र खुश होऊन मीराकडे बघत असतात. निरूपाला खूप राग येतो. रागाच्या भरातच ती रूममध्ये निघून जाते. आता लगेच पंकज देविकाला म्हणू लागतो, देवी डार्लिंग चल आपणही आतमध्ये निघून जाऊया, असे म्हणून आता ते दोघेही रूममध्ये निघून जातात. आता मात्र सत्याला खूपच वाईट वाटतं, कारण सत्या घरी आलेला त्या तिघांनाही आवडलेलं नसतं, त्या तिघांनाही खूप राग आलेला असतो ना. त्यावर लगेच आता सत्या म्हणू लागतो, बाप बघितलं, मला माहिती होतं निरूपा पंकज यांना मी इकडे आलेलं आवडणारच नाही, बघ त्यांना माझा किती राग येतोय बाप. त्यावर लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही सत्यजित, अरे तुझा हा बाप डोळ्यात तेल घालून तुझी वाट बघत होता रे. या म्हाताऱ्या बापाला तुझ्याशिवाय काही किंमत नाही आहे या घरात, माझं आयुष्य काहीच नाही आहे सत्यजित, त्यामुळे तू मला हवाय सत्यजित, तू आल्याचा मला खूप आनंद झालाय. तेव्हा लगेच मीरा आता सत्याकडे डोळे हे करत खुणू लागते आणि मला लागते, खरंच बाबा तुमची खूप वाट बघत होते. आता मात्र लगेच सुधाकर भाऊ सत्यजितला कडकडून मिठी मारतात आणि रडू लागतात. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बाप अरे रडू नको, मी आलोय ना आता. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित तुझ्या ह्या म्हाताऱ्या बापाला सोडून आता परत कुठेही जाऊ नको हा.
मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय. आता मात्र सत्या लगेच आपल्या बापाचे डोळे पुसतो आणि म्हणू लागतो, नाही बाप, इथून पुढे मी तुला सोडून कधीही कुठेही जाणार नाही. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, खरंच सत्यजित तू खूप नशिबान आहे, कारण आज तुझ्याबरोबर ही पोरगी. माझं एक गोष्ट लक्षात ठेव सत्यजित नेहमी, अरे किती बी काय बी झालं ना तरी या पोरीची साथ सोडू नको सत्यजित. अरे कितीतरी धडपड करून तिने आज तुला घरी आणलंय. या निरूपाने, पंकज देविकाने मीराला खूप त्रास देण्याचा प्रयत्न केला, पण तरीही तिने हार मानली नाही हं. हार मानली नाही सत्यजित. तुला सोडवण्यासाठी तिने जीवाची बाजी लावली, खूप धावपळ केली, धडपड केली आणि तुला आज घरी आणलंय सत्यजित. त्यामुळे तुला या मीराची साथ कधीही सोडायची नाही. कुठल्या बी संकटात तुला मीराची साथ द्यावीच लागेल. आता मात्र सत्या आता धूमकेतूकडे एकटक बघत असतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित आता तू जर कुठे गेला ना ते मी अजिबात सहन करू शकत नाही हां. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही बाबा, आता ते कुठे बी जाणार नाही, कारण ते निर्दोष आहे. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, म्हणजे काय म्हणायचे मीरा, मला समजलं नाही, काय झालं नेमकं मला सांगताल का? तेव्हा लगेच मीरा आता सत्याकडे बघू लागते आणि त्याला खुणवू लागते, जे काही झालंय ते बाबांना सांगून टाका. आता लगेच सत्यजित झालेली सगळी कहाणी इकडे बापाला सांगू लागतो. कसा सत्या रस्त्याने चाललेला असतानाच एका माणसाचा ॲक्सिडेंट झाला, ती गाडी पुढे निघून गेली. सत्याने एका माणसाची बाईक घेऊन त्या गाडीवाल्यांचा पाठलाग केला, ती गाडी एक मुलगा चालवत होता. झालेला सगळा प्रकार सत्या सांगू लागतो. आता मात्र सुधाकर भाऊंनाही धक्का बसतो. कसं त्या माणसाने आणि त्याच्या बायकोने खोटं नाटक केलं, जणू काही त्याचं खूप मोठं ऑपरेशन आहे, त्याच्या जीवावर धोका आहे, हे सगळं सत्यासमोर चित्र उभं केलं आणि पंधरा दिवसांसाठी सगळे गुन्हे सत्याच्या अंगावरती घ्यायला लावले आणि या बदल्यात तो आपलं घर वाचवणार होता, आपल्याला पैसे देणार होता. पण मात्र तो माणूस खोटारडा निघाला, त्याने मला फसवलंय. आता मात्र हे सगळं सत्यजितचं बोलणं ऐकता सुधाकर भाऊ मात्र हादरतात आणि सत्यजितला म्हणू लागतात, बघ सत्यजित, अरे या जगात ना विश्वास ठेवण्याजोगी लोकच राहिली नाही, बघ कशी वागतायत ना लोकं. पण सत्यजित तू एक गोष्ट लक्षात ठेव, अरे एवढं जगात हळवं असून उपयोग नाही आहे सत्यजित. अरे तू हळव्या मनाने त्यांची मदत करायला गेला ना, पण बघ त्या लोकांनी तुला फसवलंय. त्यामुळे सत्यजित इथून पुढे कुणावरही असा विश्वास ठेवत जाऊ नको. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, बाबा तुम्ही काळजी करू नका, आपण या सगळ्यातून यांना लवकरात लवकर बाहेर काढू. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ठीक आहे सत्यजित आता जा तू आराम कर बरं. आता सत्या लगेच इकडे आपल्या रूममध्ये जातो. तेव्हा मीरा सुधाकर भाऊंना म्हणू लागते, बाबा तुम्हाला काही हवं आहे का? त्यावर सुधाकर भाऊ आपले डोळे पुसतच म्हणू लागतात, नाही नाही मीरा बाळा, मला खरंच काही नको, आज तू माझ्या सत्यजितला घरी आणलंय ना, हेच खरंच माझ्यासाठी खूप झालंय. असे म्हणून सुधाकर भाऊ आता देवाकडे हात जोडत देवाची प्रार्थना करू लागतात, कारण आज खरंच माझा सत्यजित सुटून घरी आलेला असतो, त्यामुळे ते खूपच खुश झालेले असतात.
तर इकडे आता सत्या रूममध्ये येतो. आता मात्र रूममध्ये येता सत्या मात्र डोळे भरून आपल्या रूमकडे बघू लागतो, कारण खूप दिवसांनी तो आज आपल्या घरी आलेला असतो ना. आपल्या कॉटजवळ सत्या आता खाली बसतो आणि आपल्या कॉटवरनं असा हात फिरवत त्याकडे एकटक बघत असतो. त्याच वेळेस आता लगेच पाठीमागनं मीरा सत्यासाठी पाणी घेऊन येते. सत्याच्या डोळ्यात मात्र पाणी आलेलं असतं, तो रडत असतो. लगेच मीरा म्हणू लागते, अहो काय झाले तुम्हाला? सत्या पटकन आपले डोळे पुसतो आणि उठून उभी राहतो आणि धूमकेतूकडे बघू लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो असं काय करताय? आता तुम्ही सुटून घरी आलाय ना, मग कशाला ते उगाच टेन्शन घेताय? जे झालंय ना ते सगळं विसरून जा, सोडून द्या बरं ते. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, असं कसं विसरून जाऊ धूमकेतू? अगं आज फक्त जामीन मिळालाय म्हणून मी घरी आलोय, केव्हाही पोलीस येतील आणि मला घेऊन जातील धूमकेतू. त्यावर मीरा म्हणू लागते, नाही असं काही होणार नाही, कारण तुम्ही काही केलंच नाही आहे ना. आणि हे बघा, उद्या काय होईल, उद्या कसं होईल याचा विचार करत बसू नका. आजच्या आनंदाचा क्षण आहे की नाही, आज तुम्ही घरी आलात की नाही, मग तो आनंदाचा क्षण जगा ना, कशाला उगाच टेन्शन घेताय, सगळं काही विसरून जा. अशी समजूत आत्ता इकडे मीरा सत्याची काढत असते. तर त्यानंतर इकडे निरूपा, पंकज, देविका तिघेही मात्र खूपच भडकलेले असतात. निरूपाला तर असं नुसतं उचलू उचलू आपटत टाकल्यासारखं वाटत असतं. काय करावं काय नाही, शेवटी हा पनोती घरी आलाच, कसं याला आता घराबाहेर काढावं, काही सुचत नसतं. निरूपा मात्र खूपच भडकलेली असते. त्याच वेळेस पंकज तिथे कॉटवरती बसलेला असतो. देविका ही आता काय करावं याचा विचार करत असते. तेवढ्यात लगेच कॉटवरती पंकजचा मोबाईल असतो. निरूपा पटकन तो मोबाईल हातात घेते आणि जोरदार खाली फेकणार, तेच पंकज ओरडतो, अगं मम्मा तो सत्या नाही आहे, तो माझा मोबाईल आहे मम्मा, सोड सोड. आता निरूपा म्हणते, मला असं झालंय त्या सत्याचं ना डोसकं जाऊन फोडावं, असा कसा तो पनोती घरी आला, मला ना तेच कळत नाही आहे. त्यावर देविका म्हणू लागते, हो ना आई, किती छान वातावरण होतं ना आपल्या घरचं, तो पनोती नव्हता तेव्हा, पण आता पुन्हा तसाच राडा आणि धिंगाणा होणार, मलाही नकोय तो या घरात. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, पण त्या मीराने त्या मीराने सोडवलंय ना, ती मीरा दिसते तशी बाई नाही आहे. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, हो महाचालाक बाई आहे ती, आणि तिने आपल्याला गाफील ठेवूनच हे सगळं केलंय. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, हो मामा, अगं ती जणू असं दाखवते ती पाण्यात आहे, पण तसं नसतं, ती पाण्याच्या वर पण असते आणि पाण्याच्या खाली पण असते, अशी बाई आहे ती. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, हो ना, आपल्याला ना इकडे हे करायला लावते आणि तिकडे ती दुसरंच काहीतरी करत असते, अशी गंमत आहे तिची. पण आपण आता तिला हलक्यात घ्यायचं नाही हा, जाऊ दे. पण एक गोष्ट झाली, तो पनोती घरी आलाय पण त्याच्या मनात अजूनही खूप काही साचलेलं आहे, त्याच्या चेहऱ्यावरती दिसतंय ना लगेच. त्यामुळे पंकज आता असं काहीतरी करायचं ना, त्या पनोतीला खूप त्रास झाला पाहिजे. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, पण आई नेमकं असं काय करायचंय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, सध्या तरी तो जामीनवर सुटून आलाय, पण कधी पोलीस त्याला बोलवतील आणि पुन्हा अटक करतील ना सांगताच येणार नाही. पण तोपर्यंत आपण त्याला इतका त्रास द्यायचा ना, इतका त्रास द्यायचा ना, सारखा तो खुनी असल्याचं त्याला दाखवून द्यायचं. कारण आपल्या त्रासाला कंटाळून तो स्वतःच म्हटला पाहिजे, मला या घरात राहायचंच नाही, मला पोलीस स्टेशनमध्येच राहायचं आहे. आता मात्र देविका आणि पंकज खूपच खुश होतात आणि म्हणू लागतात, हो मम्मा आपण असंच करूया, त्या पनोतीला ना खूप त्रास देऊया. आता तिघांनीही सत्याला त्रास द्यायचं ठरवलेलं असतं. तर इकडे आता रूममध्ये मीराने सत्यासाठी नाश्ता आणलेला असतो. आता मात्र खूप दिवसांनी सत्याला घरचं जेवण मिळालेलं असतं. तिकडे सत्या टेन्शनमुळे जेवतही नसतो. आता सत्या असं गबागब पोट भरून मस्त खात असतो. मीरा मात्र प्रेमाने सत्या जेवत असतो ना त्याकडे एकटक बघत असते. सत्याचं लक्ष धूमकेतूकडे जातं. धूमकेतू आपल्याकडे अशी का बघते? तेव्हा लगेच आता सत्या धूमकेतूकडे बघत म्हणू लागतो, धूमकेतू अगं काय झालंय, अशी का बघायली तू माझ्याकडे? त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, अहो बघू द्या की, तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? किती दिवसांनी माझा नवरा घरी आलाय ना, मग माझा अधिकार आहे त्याला असं डोळे भरून बघण्याचा, मग मी बघणारच आहे त्याच्याकडे. तेव्हा लगेच सत्या मात्र धूमकेतूकडे बघत हसू लागतो आणि लगेच उठून धूमकेतूजवळ येतो आणि म्हणू लागतो, असं आहे का, मग माझ्या धूमकेतूलाही मी खूप दिवसापासून बघितलं नाही, मग मला बी तिला डोळे भरून बघावं लागेल. असे म्हणून सत्या आता धूमकेतूकडे प्रेमाने डोळे भरून बघू लागतो. मीरा आता लाजू लागते. तेव्हा सत्या लगेच धूमकेतूचे हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू thank you, खरंच आज फक्त मी तुझ्यामुळे घरी आलोय. असे म्हणून आता सत्या आणि मीरा दोघेही हातात हात देऊन एकमेकांकडे प्रेमाने बघत असतात आणि अगदी एकमेकांच्या जवळ आलेले असतात. त्याच वेळेस आता लगेच मीराचा फोन वाजू लागतो. मीरा आता पटकन बघू लागते नेमकं कुणाचा फोन आलाय ते. तर तो फोन आलेला असतो पोलीस स्टेशनमधनं. आता मीरा आणि सत्या दोघांनाही पोलीस स्टेशनमध्ये बोलावलेलं असतं. त्यावर मीरा आता मोबाईलवरती बोलत असतानाच हो हो म्हणू लागते आणि फोन ठेवते. त्यावर फोन बंद होताच सत्या विचारू लागतो, धूमकेतू अगं काय झालं, कुणाचा फोन होता, सांग की धूमकेतू. तेव्हा मीरा तर सत्याकडे बघतच म्हणू लागते, अहो आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये बोलावणं आलंय, आपल्याला जावे लागेल तिकडे. सत्या मात्र घाबरतो. आता मात्र त्याचा चेहरा खूपच असा घाबरेचा झालेला असतो. मीरा सत्याकडे एकटक बघू लागते, पण मात्र मीरा आता सत्याची कशी समजूत काढेल आणि त्याच्या मनातली कशी भीती घालेल हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता संध्याकाळी जेवणासाठी सगळेजण टेबलवरती बसलेले असतात. आता सत्या आणि मीरा दोघेही जेवणासाठी आलेले असतात. आता मात्र पंकज, देविका आणि निरूपा या तिघांनी ठरवलेलं असतं की या सत्याला अतिशय छळ करायचा, त्रास द्यायचा. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए पनोती तू इकडे जेवायला बसायचं नाही हं, या असल्या खुन्याबरोबर आम्ही तिघे बी जेवणार नाही. देविका, पंकज आणि मी या खुन्याबरोबर जेवायला बसणार नाही हं, निघ इकडनं. तेव्हा लगेच आता पंकज तिथे असं मानाने खुर्चीवरती जेवायला बसायला जाणार, तेच लगेच पाठीमागनं सत्या खुर्ची ओढून घेतो. आता मात्र धपकन दिशी पंकज खाली पडतो, जोरात ओरडतो, मम्मा मला खूप लागलंय ग. आता निरूपाही ओरडतच म्हणू लागते, अरे तुला काही अक्कल वगैरे आहे की नाही, त्याला पाडून दिलं तू. तेव्हा सत्या आता त्या खुर्चीवरती बसतच म्हणू लागतो, हो मी इकडेच बसणार, ही सत्याचीच जागा आहे. सत्या आता पंकजचं ताट जेवायला घेतो, तेव्हा लगेच पंकज लागते, तुझी एवढी हिंमत, माझं ताट घ्यायचं नाही हं, ते माझं ताट ते सांगून ठेवतो. तेव्हा सत्या म्हणू लागते, आजपासून या घरात सत्याचेच नियम चालणार आणि सत्याचाच कायदा चालणार, त्यामुळे मी जसं म्हणेल तसंच करायचं. आता मात्र लगेच पंकज आणि देविका तिकडनं लांब जातात, कारण सत्या खूपच रागाने आता पंकजला ओरडत हे सगळं सांगत असतो. निरूपाही मात्र आता भडकलेल्या सत्याकडे बघत असते. तर मात्र सुधाकर भाऊ तर खूपच खुश असतात. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.